कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीत मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. मात्र मृतांच्या वाढत्या संख्येमुळे स्मशानभूमीत शेणींची कमतरता भासतीये. ती कसर भरून काढण्यासाठी आज कोल्हापुरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत पंचगंगा स्मशानभूमीला अकरा हजार शेणी दान केल्या. Kolhapur शहराच्या लोकसंख्येत वाढ झाली आणि महापालिकेच्या पंचगंगा, कसबा बावडा आणि कदमवाडी या तीनही स्मशानभूमीवर ताण येऊ लागला. मृतांची वाढती संख्या आणि स्मशानभूमीकडं अंत्यसंस्कारासाठी उपलब्ध असणारा लाकूड फाटा आणि शेणी यांचं व्यस्त प्रमाण आहे. गेल्या काही महिन्यात स्मशानभूमीत शेणींचा तुटवडा आहे. अशावेळी कोल्हापुरातील रमेश गवळी, किशोर सूर्यवंशी, राजू मांडवकर, सुरेश चव्हाण, सुरेश माने, सुभाष कोडलीवर, सचिन दुधाणे, अनिल काजवे, सुधाकर भांदिगरे, राजाभाऊ कुंभार, चंद्रकांत हांडे, राजू थोरावडे, इंद्रजित कांबळे, स्वप्नील कुंडले, माया काजवे, संजीवनी चव्हाण, मीना भाकरे, आरती पलंगे यांनी पंचगंगा स्मशानभूमीला अकरा हजार शेणी दान केल्या. तसंच मृतदेहांवर अंत्यसंस्काराचं काम करणाऱ्या स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांचा कोल्हापुरी फेटा बांधून सन्मान करण्यात आला.